नमस्कार. आता सायली ही पूर्णाजीकडे येते आणि पूर्णाजीला म्हणते, पूर्णाजी तुम्हाला माहीत आहे ना अश्विन भाऊजी असं काहीच करू शकत नाही, ही प्रिया खोटं बोलते, ती त्यांच्यावर खोटे आरोप करते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो मला माहीत आहे आपला अश्विन कसा आहे, ही तन्वी त्याच्यावर असे खोटे घाणेरडे आरोप का करते हे मला कळतच नाही. तेव्हा सायली म्हणते, अहो कशासाठी हे तुम्हाला का समजत नाही आहे, तिला या घरात काही ना काहीतरी करून घुसायचं आहे. आता अर्जुन सरांशी तिचं लग्न होऊ शकलं नाही म्हणून ती आता अश्विन भाऊजींना आपल्या जाळ्यात ओढते, त्यांना आपल्या जाळ्यात अडकवून त्यांना फसवते, ती त्यांना बदनाम करण्याचा प्लॅन करते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, नाही मी असं होऊ देणार नाही, मी तन्वीला असं करूच देणार नाही. तेव्हा सायली म्हणते, त्याआधी आपल्याला तिला सगळ्यांसमोर एक्सपोज केलं पाहिजे पूर्णाजी. पूर्णाजी म्हणतात, सांग काय करायचं, मी माझ्या नातवाला निर्दोष मुक्त करण्यासाठी काहीही करेन, कारण माझा नातू असं घाणेरडं काम करणार नाही, मला माहीत आहे. तेव्हा सायली म्हणते, पूर्णाजी तुम्ही मला मदत कराल ना? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो नक्की करेन. सायली म्हणते, ठरलं तर मग आता आपण प्रियाला एक्सपोज करण्यासाठी प्लॅन आखूया. आता पूर्णाजी आणि सायली प्रियाला एक्सपोज करण्याचा प्लॅन आखतात. तर इकडे प्रिया ही मुद्दाम नाटकच करत असते. आता कोणाला काहीच समजत नाही नक्की कोणाची बाजू घ्यावी. अर्जुन, सायली, आता पूर्णाजीला कळलेलं असतं की तन्वी नाटक करते, तन्वी या घरात घुसण्याचा प्रयत्न करते हे त्यांना समजलेलं असतं. सायली तन्वीजवळ म्हणजे प्रियाजवळ येते आणि म्हणते, तू कितीही नाटक कर तरी तुला मी या घराची पायरी चढू देणार नाही, तू या घरात कधीच येऊ शकत नाहीस, कारण या घरात मी आहे. या घराची वाट लावायची आहे ना तुला, तुला आधी माझ्याशी लढावं लागेल, माझ्याशी लढ आणि मग या सुभेदारांची वाट लाव. मी तुला माझ्या घरातल्या एकाही माणसाच्या केसाला जरी धक्का लावू देणार नाही. तू कितीही काहीही कर, कितीही आदळआपट कर, कितीही घाणेरडे कोणावर आरोप कर, पण तुझ्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही, कारण माझ्या घरच्यांचा माझ्यावर आणि माझा त्यांच्यावर खूप विश्वास आहे. आता अर्जुन सर तुझे कसे बारा वाजवतात तेच बघ, कारण तू त्यांच्या भावावर घाणेरडे आरोप केले आहेस. आता जर हे रविराज सरांना समजलं ना तर काय होईल याचा विचार कर, कारण रविराज सरांना देखील अश्विन भाऊजी कसे आहेत ना हे सुद्धा माहीत आहेत. तुझे हे घाणेरडे प्लॅन आहेत ना तुझ्याकडेच ठेव आणि असे घाणेरडे प्लॅन आखण्याच्या आधी 100 वेळा विचार कर, ते प्लॅन वर्क होतील का. अर्जुन अश्विनकडे येतो आणि म्हणतो, अश्विन डिटेल्समध्ये सांग मला काय झालं होतं. मग अश्विन डिटेल्समध्ये सांगतो, दादा मी नाही तर ती माझ्या जवळ जवळ येण्याचा प्रयत्न करत होती, मी तर कामात बिझी होतो, पण हिचं काहीतरी वेगळंच चालू होतं आणि डायरेक्ट ती ओरडायलाच लागली, रडायलाच लागली मोठमोठ्याने. मला समजेना नक्की काय झालं, ही अशी का वागते आणि अचानक ती घाणेरडे आरोप करायला लागली, मला हे सहन होईना आता. तेव्हा अर्जुन म्हणतो, नको काळजी करू अश्विन, आम्ही तुझ्या सोबत आहोत.
तर आता पूर्णाआजी आणि सायलीने प्रियाला एक्सपोज करण्याचा छानपैकी प्लॅन आखलेला आहे. आता पूर्णाआजी आणि सायली प्रियाच्या मुसक्या आवळणार. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.